महिला संत. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ खांद्यावरी विना, आता मज मना कोण करी, असं म्हणणाऱ्या संत जनाबाई. संत जनाबाईंचा अधिकार काय आहे? ज्यांच्या चरणामध्ये त्या म्हणतात की आता मी भावनिकरित्या पूर्णपणे प्रबळ झाले आहे, मानसिकरित्या मी पूर्णपणे स्थिर झाले आहे, माझा डोईचा पदर खांद्यावर आला. याचा अर्थ असाच म्हणतो, जेव्हा कोणत्याही स्त्रीचा डोईचा पदर खांद्यावर येतो तेव्हा ती पूर्णपणे बळकट झाली आहे आणि मी भरल्या बाजारात जाऊन भजन करेल, मला आता कोणीही मना करू शकणार नाही, असं म्हणणाऱ्या संत जनाबाई. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळासी लाह्या वाटे. ज्या कीर्तनामध्ये नामदेवराय कीर्तन करतात, संत ज्ञानेश्वर महाराज गोपाळांना लाह्या वाटतात, संत कबीर आहेत, ज्ञानेश्वर महाराजांचे भावंड आहेत, त्याच कीर्तनात ध्रुपदाची चाल कुणी म्हणावी हे सांगणाऱ्या.